नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आता आम्ही काय करतो माहिती का, तुम्ही लिस्टिंग बोर्ड जो आहे तुम्ही ते विसरून जावा. आम्ही प्रत्येक केंद्राध्यक्षांना आमच्या नगरपालिकेचा एका स्टाफचा नंबर देतो, त्याला प्रत्येक विभागात काय केले काय नाही याची माहिती आहे. आम्ही आमच्या एका स्टाफची तुम्हाला मोबाईल नंबर देतो.
हो गोरख साहेब, एक मिनिट, माईक नाही बोलत. हो गोरख साहेब, एक मिनिट, माईक नाही बोलत.
का ते बघायचंय. त्या ठिकाणी गाडी नंबर सर लावलेला आहे सर एमवर. तुमच्या मतदान केंद्रावाईज कुठली गाडी असणार आहे.
नमस्कार. आपल्या जत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची तयारी पूर्ण झालेली आहे. आज साहित्य वाटप आहे. आज आपले सर्व पथके मतदान केंद्रावर रवाना होत आहेत. आपल्या जत शहरातील नगर परिषदेसाठी एकूण अकरा वार्डसाठी चौतीस मतदान केंद्र आहेत. त्यासाठी चौतीस केंद्राध्यक्ष, त्यानंतर प्रत्येक केंद्रावर तीन पोलिंग अधिकारी, polling one, polling two, polling three आणि आपण प्रत्येक केंद्रावर एक आशा स्वयंसेविका, अशा चौतीस आशा स्वयंसेविका जे अ, परदाशीन किंवा बुरखाधारी महिलाची ओळख पटवतात त्या, प्लस प्रत्येक मतदान केंद्रावर एक शिपाई, अशा प्रकारे चौतीस टीम तयार आहेत आणि प्रत्येक केंद्रावर एक पोलीस पण दिलेला आहे. सोबतच आपले अ, दहा टीम आहेत त्या राखीव आपण ठेवलेल्या आहेत. ऐनवेळी मतदान केंद्रावर कुठल्याही प्रकारे जर गरज पडली तर राखीव टीम सुद्धा आपल्या कार्यान्वित आहेत. सोबतच आपण आपल्या चौतीस मतदान केंद्रापैकी जिल्हा परिषद हायस्कूल जत नंबर दोन जे मतदान केंद्र आहे ते सखी मतदान केंद्र म्हणजे पिंक बूथ म्हणून ठेवलेलं आहे, ज्या ठिकाणी सर्व महिला कर्मचारी मतदान केंद्र अ, हाताळतील. अशा प्रकारे अ, सर्व प्रशासन सज्ज आहे. जत तालुक्यातील अ, जत शहरातील सर्व मतदारांना माझे आवाहन आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने मतदान करावे. कुठल्याही प्रकारे कोणी आचारसंहिता भंग करू नये. मतदान केंद्रावर कुठल्याही प्रकारे अ, शिस्तभंगाची काही अ, तक्रार येणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी. त्यामुळं सर्व अ, पोलीस यंत्रणा, मी स्वतः आर ओ, आमचे ए आर ओ लक्ष्मण राठोड अ, मुख्याधिकारी, तसेच डी वाय एस पी साहेब, आम्ही सर्वांनी पॉलिटिकल पार्टीची मिटिंगसुद्धा बोलवली आहे सर्व सूचना देण्यासाठी. सोबतच मतमोजणीची पण आमची तयारी पूर्ण झालेली आहे. सर्व अ, शहरातील मतदारांना उद्या सकाळी साडेसात पासून ते संध्याकाळी साडेपाच पर्यंत मतदान आहे, तरी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने मतदान करावे व जत शहरातील नगरपालिकेची अ, निवडणूक शांततेत पाहण्यासाठी अ, सर्वांनी सहकार्य करावे ही विनंती. Thank you.